राजकीय मुद्द्यांवर नेहमीच परखड मत मांडत असल्याने या अभिनेत्रीला नुकत्याच लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत राजकारणात येणार का याबाबत प्रश्न विचारण्यात आला. यावर अभिनेत्री mhanali, मी राजकारणात आताही आहे. कारण मी एक मतदार आहे. मतदार हा राजकारणातील सर्वात मोठा भाग आहे. कोणी aamdar आहेत, कोणी खासदार आहे, पण यापेक्षा यांना निवडून देणारा मतदार हा सगळ्यात मोठा असतो. त्यामुळे पुढे जाऊन मला संधी मिळाली तर लोकांसाठी काम करायला मला नक्की आवडेल. यामुळे माझाही आवाका वाढेल. राजकीय गाभा मला माझ्या वडिलांपासून लाभलेला आहे. कारण अगदी sarpanch पदाच्या निवडीपासून ते खासदारकीपर्यंत प्रत्येक गोष्टीत ते सहभागी असायचे. वडिलांच्या मागे प्रत्येक गोष्टीत आम्हीसुद्धा सहभागी व्हायचो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी घरातच शिकले. संधी मिळाली तर राजकारणात एक मोठा अपवाद तयार करायला मला नक्की आवडेल. पण सध्याची परिस्थिती फार वेगळी आहे. अशावेळी मी नेमकी कोणती विचारधारा स्वीकारावी याचा प्रश्न पडतो. आपला भारत हा सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा देश आहे. पण आता आपापसात एवढी भांडणं करतो की एकत्र कधी येणार, इतर गोष्टींवर कधी चर्चा करणार असा प्रश्न मला पडतो. त्यामुळे या सगळ्यावर मला बोलायची संधी मिळाली तर निश्चितपणे आवडेल असं ashwiniने सांगितलं.